मनसेचे जिल्हाप्रमुख संतोष गंगवाल यांनी अचानक पक्षाला राजीनामा दिला आणि अवघ्या काही तासातच भाजपा कोल्हे गटात प्रवेश करून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडावली आहे. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता गंगवाल यांच्या पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. भाजपा कोल्हे गटाचे नेते विवेक कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली गंगवाल यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचं बळ या ठिकाणी वाढलेलं आहे. संतोष भाऊ गंगवाल हे काय शहराला किंवा तालुक्याला वेगळी परिचय करून देण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्या ठिकाणी सामाजिक प्रश्न उद्भवता, राजकीय पक्षविरहित देखील पुढाकार घेऊन सातत्याने समाजाचं लक्ष वेधण्याचं काम गेले अनेक वर्ष नव्हे तर दशक सत्तावीस अठ्ठावीस वर्षांपासून ते जवळपास या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक वर्ष संघर्ष, अनेकदा अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा एखादं जर नाव कोणी विचारलं तर ते संतोष भाऊ गंगवाल यांचं नाव सर्वश्रुत आहे. आज या अठ्ठावीस वर्षाच्या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांनी त्या ठिकाणी एकनिष्ठपणे काम केलं, परंतु पाहिजे तितकासा न्याय त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडून म्हणा किंवा त्यांच्या असलेली क्षमतेचा पूर्ण वापर त्या ठिकाणी झाला नाही. आणि आजची परिस्थिती बघता हे अनेक वर्षांमध्ये त्यांनी त्या ठिकाणी जैन समाजाचा पंच म्हणून असल, राज्य पातळीवरचे समाजाचे पद भूषवलेले असतील, त्याचप्रमाणे तालुक्यात देखील किंवा जिल्हा स्तरावर मनसेचे उपजिल्हाध्यक्ष म्हणून उत्तर नगर जिल्ह्याचे अध्यक्षपद असल, हे सगळे वेगवेगळे पद त्यांनी त्या ठिकाणी भूषवलेले आहे. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व, शहर हितासाठी भांडणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा परिचय आहे. ते काही आणि तत्वनिष्ठ माणूस म्हणून सहजासहजी तयार होत नव्हते, परंतु आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी त्यांना आग्रह केला की एक विकासाच्या दृष्टिकोनातून, शहर हिताच्या दृष्टिकोनातून आपण या प्रवाहात यावं. जसं त्यांनी मनसेचा राजीनामा दिला तसं शहरातूनच नव्हे तर तालुक्यातून अनेक आमच्या पक्षातील हितचातकांनी मला फोन केले, मला मेसेज केले की संतोष भाऊंसारखा एक लढाऊ माणूस आपल्या पक्षामध्ये आला तर निश्चित आपली ताकद होईल. आणि मी ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो, त्यांना राज्यातून अगदी राजसाहेब ठाकरेंच्या कडून देखील कार्यालयातून त्यांना संपर्क होत होता, त्यांना मुंबईला बोलवण्यात आली, परंतु आम्ही सगळेच त्यांच्या मतांशी सहमत असलेले आमच्या पक्षातील सगळ्याच लोकांनी त्यांना आग्रह केला. मी देखील गेल्या तीन तासापासून त्यांच्याशी त्या ठिकाणी संवाद साधतो आहे, त्यांच्या कुटुंबियांशी संवाद केला, आदरणीय कोल्हेताईंनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद केला.
जे काही निवडणुकीचे प्रभारी आहे बावनकुळे साहेब यांच्याशी देखील त्यांचा संवाद त्या ठिकाणी करून दिला आणि एक सन्मानपूर्वक या पक्षामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने न्याय देऊ, आपल्या क्षमतेचा त्या ठिकाणी आम्ही वापर करू असं बावनकुळे साहेबांनी देखील त्यांना आश्वासित केलं. आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातीर ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. त्यांच्याबरोबर या ठिकाणी योगेशजी गंगवाल हे दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहे आणि त्यांचं देखील काम हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. हजारो दिव्यांग या तालुक्यामध्ये आहे, त्यांच्यासाठी सातत्याने ते भांडत असता, विविध शासकीय योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचून देत असता. आणि आमच्याही इथले मुकुंद मामा असतील किंवा इतर सहकारी असतील त्यांचाही आग्रह होता की त्यांच्यासारखा जर चळवळीतला कार्यकर्ता आपल्याला मिळाला तर निश्चितपणाने आपल्या या पक्ष संघटनेला बळ मिळेल. त्यांचा या निमित्ताने आम्ही आज प्रवेश केलेला आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी या पक्ष प्रवेशामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने, कोल्हे परिवाराच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
आणि वाटचालीत आता मी माझ्या सदोतीस वर्षाचा म्हणजे दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा माझा ठाकरे घराण्याचा प्रवास या ठिकाणी मी थांबून आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे.
आपण भाजपच भाजपमध्ये जाण्याचा का निर्णय घेतला? कोल्हे गटात सामील होण्याचा काय निर्णय घेतला?
भाजपामध्ये मी जाण्याचा याच्यासाठी निर्णय घेतला की ज्यावेळेस भैया साहेबांबरोबर माझी तीन तासाची मीटिंग झाली, मी माझ्या घरच्यांना बसून ती समोर मीटिंग केली आणि कुठलंही प्रलोभन न घेता मी भाजपमध्ये जाण्याचा यासाठी विचार केला की तरुण शक्तीला या बाकी शक्ती फक्त पैशाच्या याच्यावर नाचवताय आणि भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व असेल, अमित भाईंचं नेतृत्व असेल, देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व महाराष्ट्रात असेल आणि युवकांचं जर कोणी भलं करणार असेल तर ती फक्त भारतीय जनता पार्टी आहे. आणि मी माझ्या सहकाऱ्यांबरोबर जे माझ्या कायम सुख सुख दुःखात असायचे त्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, माझ्या घरच्यांबरोबर, भैयांबरोबर मी तीन तासापासून बसलेलो आहे, पण माझ्या घरच्यांबरोबर माझी सेपरेट बैठक झाली, माझ्या जिवलग मित्रांबरोबर माझी बैठक झाली आणि परत भैयां साहेबांबरोबर बैठक झाल्यानंतर बावनकुळे साहेबांनी सुद्धा ताईंनी बावनकुळे साहेबांना फोन करून त्यांनी भैया साहेबांना लाईनवर घेतलं आणि बावनकुळे साहेबांनी या महाराष्ट्राच्या तरुणाईसाठी जो काही पुढचा प्लॅन मला सांगितला तर खरोखर मी त्या ठिकाणी आकर्षित झालो आणि कुठलंही प्रलोभन न घेता आजपर्यंत तुम्ही आप मला ओळखतात, तर मी आजही त्याच घरात असतो आणि पन्नास वर्षही भारतीय जनता पार्टीत राहिलो तर तिथंच राहील. मला कुठली कमवायची हे नाही, कारण माझा परमेश्वर वरती बसलेला आहे. आणि हा सर्व विचार करता मी ज्यावेळेस माझ्या प्रभूला आदेश हे केला की प्रभू तुम्ही मला काहीतरी मार्ग सुचवा, आणि एकच मार्ग मला दिसला, बाकीचे मार्ग अंधारमय झालेले होते, म्हणून मी भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
व्यापारी महासंघाचे संचालक आहेत, काय सांगाल?
हो, मी व्यापारी महासंघाचा सुद्धा संचालक दोन वर्षापासून आहे. सन्माननीय काका कोयटे, सुधीरजी डागा यांनी त्या ठिकाणी माझी निवड केली आणि मला व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी नियुक्त केलं. हे करत असताना मी ज्यावेळेस दोन आत्ताचं जे इलेक्शन झालं विधानसभेचं दोन हजार चोवीसचं, त्यावेळेस सन्माननीय काका साहेबांना विचारणा केली होती की साहेब इकडं महाविकास आघाडीला म्हणजे शरदचंद्र पवार गटाला कुठलाही उमेदवार त्यावेळेस नव्हता, संदीपजी नंतर तयार झालेत, पण आपण जर कधी तिकडं गेला तर आमच्यासारखे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. पण काकांनी मला त्यावेळेस सांगितलं की आता माझं वय इतकं झालं आणि ह्या दरम्यान आपण इलेक्शन लढवणं योग्य नाही, आणि मी जवळजवळ दोन हजार एक साली पडल्यानंतरच हे राजकारण त्या ठिकाणी संपवलेले आहे आणि मी ज्यावेळेस बाहेर निघालो त्यानंतरच माझी ही सर्व काही प्रगती झालेली आहे. आणि मग अचानक काय झालं, त्यांना आणि आमदार साहेबांनाच माहिती त्यांच्यात काय बैठक झाली आणि अचानक त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. आणि मी त्यावेळेस बघितलं की जर हे आपण व्यापारी महासंघ हा कुठलाही पक्षभेद आपण न करता त्या ठिकाणी आपले राजकीय जोडे बाहेर काढून जर इथं गेलेलो आहे आणि स्वतः जर काकांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीची चादर जर आपल्या अंगावर घेतली असेल तर आपल्याला सुद्धा या व्यापारी महासंघाचा विचार करावा लागेल. आणि हा सर्व विचार करून मग मी थांबून घेतलं. काकांनी माझ्या संघ आज सकाळी सुद्धा म्हणजे जवळजवळ पाच ते दहा मिनिटात काकांचे, सुधीर डागांचे असतील, बरेच अशा व्यापाऱ्यांचे मला फोन आले की तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. पण म्हटलं जर कधी मी माझे ध्येय त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही की माझ्या गरीब व्यापाऱ्यांसाठी मी त्या ठिकाणी काही करू शकलो नाही, दोन वर्षामध्ये फक्त पद शोभेचं देऊन मला शोभेचं पद नको, मला जर माझ्या गोर गरीब व्यापाऱ्यांसाठी जर त्या ठिकाणी व्यापारी महासंघ झटला असता तर निश्चित मी आज काकांचा प्रचार त्या ठिकाणी केला असता. पण मी बघितलं की फक्त सात आठ मुंडके त्या ठिकाणी म्हणजे सात आठ व्यापारी, मुंडके म्हणण्यापेक्षा मी त्यांना व्यापारी म्हणाल, त्यांचा बिचाऱ्यांचा काही दोष, तेवढ्यात जर तो व्यापारी महासंघाचा खेळ चालत असेल तर आपण तिथं थांबण्यात अर्थ नाही. मग जर काका त्र्याहत्तरव्या वर्षी शहात्तरव्या वर्षी जर तिकडे उडी मारू शकतात तर मी पंचवीसव्या वर्षी भारतीय जनता पार्टीत का जाऊ नये हा विचार करून मी शेवटी व्यापारी महासंघाच्या, आणि काका म्हणजे काय व्यापारी महासंघाचे त्या ठिकाणी उमेदवार नाहीत, त्या ठिकाणी सगळ्या पक्षांचे त्या ठिकाणी संचालक आहेत, मग काका एकटे व्यापारी महासंघाचे उमेदवार कसे? ज्या वेळेस मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबरोबर आता फिरेल तर त्यावेळेस मी त्यांना त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना सांगेल की ही भारतीय जनता पार्टीचा आहे पण मी व्यापारी महासंघाचाही आहे. आणि त्यांनी बऱ्याच भूमिकेंना त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी त्यावेळेस मला पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून माझं राहील भैया साहेब, आपल्याला विनंती असेल, मी तुमच्याकडे काही कधी मागितलं नाही, पण दोन हजार एकोणतीसला ज्या वेळेस तुम्ही या कोपरगाव नगरीचे आमदार होशाल त्यावेळेस माझी फक्त एक मागणी तुमच्याकडे राहील की तुमचा पी ए म्हणून मला तुमच्या बरोबर घ्या. मी माझा स्वतःचा विकास नाही तर माझ्या कोपरगावकरांचा त्या ठिकाणी विकास करील, हीच ग्वाही मी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर तुम्हाला देतो.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.